मुंबईला किशोरला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत होते. दिवसातून फक्त एक वेळेस जेवून तो दिवस काढत होता. त्याच्या राहिलेल्या दुसऱ्या विषयांची परीक्षा जवळ येत होती. तिथे गावातले लोक नानांच्या विरोधात आमदारांचे कान भरत असल्यामुळे नानांना लोन मिळत नव्हते. पैशांशिवाय पुढे कसे करायचे हे किशोरला कळत नव्हते. त्याची परीक्षा फक्त 20 दिवसांवर आली होती. पैशांची काहीच सोय होत नसल्याने किशोरने मेडिकल सोडून देण्याचे ठरवले. पण इतक्यात स्कॉलरशिपची लिस्ट लागली. त्यात किशोरचे नाव होते. स्कॉलरशिपचे पैसे मिळेपर्यंत किशोरला त्याच्याच खोलीत राहणारा प्रसाद नावाचा त्याचा मित्र पैशांची मदत करत होता. किशोरच्या कसल्याही अडचणीत तो नेहमी त्याच्या पाठीशी उभा राहायचा. किशोर आता MBBSच्या दुसऱ्या वर्षाची परीक्षा पास झाला आणि त्याला 4,500 रुपये स्कॉलरशिप मिळाली. त्याने ते पैसे बँकेत ठेवले. आता वर्षभर पैशांची काळजी नाही असे त्याला वाटले. पण 5-6 दिवसातच आई खूप आजारी असल्याचे दीपकचे पत्र किशोरला आले. किशोर सोनपेठला गेला. आईला दंडात पूज आला होता. किशोर आईला घेऊन अंबाजोगाईला दवाखान्यात आला. आईचे ऑपरेशन करावे लागणार होते. आईला वर्षभर त्रास होत होता, पण नानांनी तिच्याकडे लक्ष दिले नव्हते. किशोरने लगेच मुंबईला जाऊन बँकेतून 2000 रुपये आणले आणि आईचे ऑपरेशन करून घेतले. स्कॉलरशिप मिळाल्यानंतर किशोर वर्षभरासाठी का होईना पण निर्धास्त झाला होता. पण चिंता काही त्याची पाठ सोडत नव्हती. ऑपरेशन झाल्यावर 7 दिवसांनी किशोर आईला घेऊन घरी आला. त्यानंतर अजून 20 दिवस तो आईची काळजी घ्यायला तिथेच राहिला, कारण आईचे दंडाचे ऑपरेशन झाल्यामुळे तिला काही करता येत नव्हते. अशात तिला खाऊ घालायला किशोर थांबला. त्याने तिच्यासाठी 1 किलो गाईचे तूप मागवले, पण आई ते तूप स्वतः न खाता रोज मटका खेळायला जाणाऱ्या नानांना देत होती. किशोर गप्प बसून सगळं नाटक बघत होता. तो आधीच आईच्या दंडाच्या ऑपरेशनमुळे त्रासला होता आणि त्यात दीपकची सुद्धा तब्येत बरी नव्हती. पैसे नसल्यामुळे दीपकने 12वी सायन्सचे शिक्षण अर्धवट सोडले होते. तसेच अंबाजोगाईला त्याला त्याचे मित्र त्याच्या नावावरून सतत प्रश्न विचारायचे की तुझे नाव दीपक कोंडीबा काळे कसे? कारण बऱ्याच जणांना माहित होते की कृष्णराव वडकर त्याचे वडील आहेत, त्यामुळे हे दुसरे वडील आहेत असे सगळ्यांना वाटायचे. सगळ्यांच्या प्रश्नांना कसे उत्तर द्यायचे दीपकला कळत नव्हते. तो करमाळ्याला शालन मावशीकडे राहून शिक्षण पूर्ण करतो असे किशोरला म्हणाला. पण विधवा शालन मावशी कशी तरी तिच्या नवऱ्याच्या पेन्शनवर तिचे आणि तिच्या 4 मुलांचे पोट भरत होती. त्यामुळे तिथे जाऊन दीपकने राहणे किशोरला पटत नव्हते. आईला दीपकची अवस्था पाहवत नव्हती. ती किशोरला म्हणायची, काहीही कर पण दीपकला मार्गाला लाव. पण आईला किशोर किती कष्टातून स्वतःचे शिक्षण करतोय, त्याला किती त्रासातून जावे लागतंय हे दिसतच नव्हते.
दीपक किशोरसारखा स्वावलंबी नव्हता. किशोरने जर त्याला मदत केली नसती तर तो कधीच शिक्षण पूर्ण करू शकला नसता. सोनपेठलाच राहिला असता. किशोर दीपकसाठी काय करता येईल याचा रात्रभर विचार करत होता. किशोरचा मित्र प्रसाद किशोरवर नेहमी चिडायचा की तो स्वतःचा विचार न करता नेहमी दुसऱ्यांचा विचार करतो, पण दुसरे त्याला कधीही मदत करत नाहीत. किशोरला सुद्धा सगळे माहीत होते, पण किशोरकडे पैसे असूनही जर त्याने आईचे ऑपरेशन केले नसते आणि दीपकला मदत केली नसती तर आयुष्यभर त्याला त्याचा पश्चाताप झाला असता. खरे तर किशोरचे हे शेवटचे वर्ष होते, पण तरीही त्याने स्वतःचा विचार केला नाही. दीपकचे भविष्य त्याला अंधारात ढकलायचे नव्हते, त्यामुळे त्याने दीपकला मदत करायचे ठरवले. किशोर मुंबईला आला. त्याच्याकडे आता फक्त 2500 रुपये शिल्लक होते. त्याने प्रसादकडून 2000 रुपये घेतले. आता त्याच्याकडे जमलेल्या 4500तले 3000 रुपये त्याने दीपकला दिले. दीपकला करमाळ्याला 12वीला ऍडमिशन घेऊन दिले. शालन मावशीच्या घरापासून थोडीशी दूर दीपकला एक खोली भाड्याने घेऊन दिली. शालन मावशीला सुद्धा दीपकचा त्रास होऊ नये अशी सोय त्याने करून दिली. आईचे ऑपरेशन आणि दीपकची सगळी व्यवस्था करण्यात भरपूर पैसे खर्च झाल्यामुळे किशोरची आर्थिक परिस्थिती अजूनच नाजूक झाली. कॅन्टीन, खानावळ, मुलांकडून उधार घेतलेले पैसे, थकलेले भाडे. किशोरला त्याच्या नजरेसमोर कर्जाचा डोंगर दिसत होता. ते फेडण्यासाठी किशोर अनेक ठिकाणी पार्ट टाइम नोकरी करत होता. नोकरी आणि कॉलेज यांची सांगड घालता घालता त्याचा जीव थकून जात होता. या सगळ्या ताणामुळे त्याची तब्येत बिघडली. त्याला मध्ये मध्ये चक्कर येत होती. त्याची दाढी वाढली होती. काय करावे त्याला काही कळत नव्हते. समोरून माणसे त्याला पैसे कधी देणार असे विचारत होती. त्याची मान शर्मेने खाली जात होती. त्याला आता हे जीवनच नकोसे झाले होते. पण जेव्हा जेव्हा तो आत्महत्येचा विचार करायचा त्याच्या डोळ्यासमोर त्याची आई आणि भाऊ उभे राहायचे. आपल्यानंतर त्यांचे कसे होईल याची काळजी त्याला वाटायची. पण आता मात्र कंटाळून त्याने त्याचे आयुष्य संपवायचे ठरवले. त्याच्याकडे झोपेच्या गोळ्या होत्या. त्या सगळ्या खाण्याचे त्याने ठरवले. त्याने दार बंद केले आणि तो गोळ्या खाणार इतक्यात प्रसादने दार वाजवले. किशोर दार उघडणार नव्हता, पण शेवटचे प्रसादला भेटून घ्यावे आणि मग जीव द्यावा असा विचार त्याने केला. किशोरने दार उघडले तसे प्रसाद हसतच आत आला आणि म्हणाला, किशोर, माझी मनी ऑर्डर आली आहे. किशोरच्या डोळ्यात टचकन पाणी आले. किशोरला मनी ऑर्डर पाठवणारे कोणी नव्हते, पण प्रसाद नेहमी त्याला मदत करायचा. किशोरने न मागताही प्रसादने त्याला 200 रुपये दिले. देवानेच आपला आवाज ऐकला असे किशोरला वाटले. पण आता या 200 रुपयांचे काय करायचे? यातून एकाचेही देणे पूर्ण होत नव्हते. त्याचे डोके विचार करून करून पोखरल्यासारखे झाले होते. सगळीकडे त्याला अंधार पसरलेला दिसत होता, पण त्यातूनही तो प्रकाशाची वाट शोधण्याचा प्रयत्न करत होता.
किशोर सोनपेठला आला. किशोरला असे अचानक आलेले पाहून आणि त्याची खराब झालेली तब्येत बघून आईला त्याची काळजी वाटली. नाना म्हणाले, मी कुठून तरी पैशांचा बंदोबस्त करतो. पण 1.5 महिना झाला तरी पैशांची सोय झाली नव्हती. किशोर घरातून बाहेरच पडत नव्हता. त्याची दुसऱ्या सत्राची परीक्षा जवळ आल्यामुळे त्याला रात्रंदिवस झोप येत नव्हती, जेवण जात नव्हते. लोकांमध्ये किशोरने मेडिकल सोडून दिले आहे अशा चर्चा होऊ लागल्या होत्या. घरात रोज भांडणे होत होती. एके दिवशी नाना घरी नसताना धोबी आल्यामुळे किशोर त्यांचे कपडे खिसे तपासून देत होता. तेव्हा त्याला नानांच्या खिशात मटक्याची चिठ्ठी सापडली. ती बघताच किशोर मटकन खाली बसला. किशोरच्या लक्षात आले की नाना सगळे पैसे मटक्यात घालवत आहेत. किशोरकडे आता काहीच मार्ग उरला नव्हता. त्याने गावातल्या प्रतिष्ठित मंडळींची मदतीसाठी भेट सुद्धा घेतली. त्या सर्वांना किशोरची अवस्था बघून दया येत होती. पण तो नानांच्या ठेवलेल्या बाईचा मुलगा असल्याने आणि सगळे नानांना घाबरत असल्याने कोणीही त्याला मदत करत नव्हते. नाना मटका न लागल्याचा राग घरच्यांवर काढत होते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी किशोरची अवस्था झाली होती. त्यात लोक त्याची ठेवलेला बाईचा मुलगा अशी ओळख करून देत होते. लोकांच्या नजरेचे विषारी बाण त्याला घायाळ करत होते. किशोरने त्याच्या मनाला शांती मिळावी म्हणून साधू संतांकडे जाऊन काही मार्ग मिळतोय का ते सुद्धा पाहिले, पण कशाचाच उपयोग होत नव्हता. खासदार लोणीकरांच्या घरी म्हणजेच नागिन मावशीकडे जाऊन त्यांना मदत मागायला किशोरला लाज वाटत होती, कारण आधीच त्यांचे खूप उपकार त्यांच्यावर होते आणि त्यात आईने किशोरच्या सावत्र भावाच्या म्हणजेच बंडू दादाच्या लग्नासाठी लोणीकरांकडून 10,000 रुपये आणले होते, ते अजून दिले नव्हते. त्यामुळे किशोर त्यांच्याकडे जायचे टाळत होता. पण एके दिवशी नागिन मावशीच्या मुलीने सुधाने त्याला पाहिले, त्यामुळे त्याला नागिन मावशीकडे जावे लागले. मावशीने त्याची चौकशी केली. कधी आलास म्हणून विचारले तर किशोरने खोटेच सांगितले की 2 दिवस झाले आलो आहे. पण मावशीला आधीच सगळे माहीत होते. ती म्हणाली, आता तू डॉक्टर झालास, मोठा माणूस झालास, आम्हाला विसरलास. हे ऐकून किशोरचा बांध फुटला. तो रडू लागला. मावशीने त्याला जवळ घेतले. किशोरने तिला सगळी परिस्थिती सांगितली. ती म्हणाली, तू इतके दिवस का गप्प बसलास? आधीच का आला नाहीस? लोणीकरांना किशोरबद्दल सगळे समजल्यावर ते म्हणाले, मी 5 ऑक्टोबर पासून दर महिन्याला तुला 1500 रुपये पाठवत जाईन. किशोरला खूप आनंद झाला. पण आज 20 सप्टेंबर होता आणि 5 ऑक्टोबरला त्याची दुसऱ्या सत्राची परीक्षा संपत होती. त्याला कसेही करून मुंबईला जायचे होते, पण गाडी खर्चाला सुद्धा त्याच्याकडे पैसे नव्हते. किशोरने सोनपेठला येऊन आई आणि नानांना थोड्या पैशांची तरी व्यवस्था करा असे सांगितले. आई काही करू शकत नव्हती, पण नाना सुद्धा त्यांचे किशोरशी काही देणे घेणे नाहीये असे वागत होते. किशोरला आई आणि नानांचा राग येत होता. आईने नानांना काहीतरी प्रयत्न करा असे म्हटले तसे नाना भडकले. आईला शिव्या देऊ लागले. माझा तुमच्याशी काही संबंध नाहीये, तुम्ही तुमच्या पैशांचे बघा असे ते म्हणाले. आता किशोरचे डोके फिरले. किशोर आईला बडबडू लागला. म्हणाला, तुला फक्त तुझा नवरा पाहिजे, तुला आमची गरज नाहीये. तू जे काही केले ते सर्व नानांसाठी केले, आमच्यासाठी तू काही केले नाहीये. नानांच्या मुलीच्या जयश्री अक्काच्या लग्नात तिला स्वतःच्या पाटल्या देऊन टाकल्यास, हातातल्या अंगठ्या नानांना मटक्यासाठी दिल्यास, पेरणीसाठी पैसा नाही म्हणून सोयऱ्यांकडे भीक मागितलीस, बंडू दादाच्या नोकरीसाठी खासदार लोणीकरांच्या पाया पडलीस, त्याच्या लग्नासाठी त्यांच्याकडून 10,000 रुपये आणलेस, त्याच्या बायकोच्या गळ्यात स्वतःच्या गळ्यातले 2.5 तोळ्याचे गंठन घातलेस आणि स्वतःच्या पोटच्या मुलासाठी मात्र फक्त रडण्याशिवाय दुसरे काहीही तू करू शकत नाहीस. किशोरला राग अनावर झाला होता. इतकी वर्ष मनात साठवून ठेवलेली मनातली जळमट आज बाहेर पडत होती. तो बेभान झाला होता. रागाच्या भरात तो तसाच माडीवर गेला. त्याने दाराला आतून कडी लावून घेतली. तिथे ढेकूण मारण्याचे औषध होते, ते सगळे त्याने प्यायले. तो काय करत होता त्याचे त्याला कळत नव्हते. औषध पिताच त्याला उलट्या होऊ लागल्या. त्याला त्रास सहन होत नव्हता. दीपक घाबरून ओरडत होता, दारावर लाथा मारत होता. किशोरला त्रास सहन न झाल्यामुळे त्याने कडी उघडली आणि तो बाहेर येऊन पडला. त्याच्या तोंडाला फेस येत होता. आई आणि नाना किशोरची ती अवस्था बघून घाबरले. आईची तर दातखिळीच बसली. नाना तोंडावर मारून घेत होते. माझ्या पोराला वाचवा असे ओरडत होते. माणसे जमली होती. किशोर आता बेशुद्ध झाला होता. दीपक आणि त्याच्या मित्रांनी मिळून किशोरला गाडीत घालून दवाखान्यात आणले. डॉक्टर ओळखीचेच होते. त्यांनी झालेला प्रकार ओळखला. लगेच औषधोपचाराला सुरुवात केली. काही वेळानंतर किशोर शुद्धीवर आला. किशोरने विष घेतले ही बातमी गावात सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. गावातले बरेच लोक किशोरला भेटायला येत होते. त्याची समजूत काढत होते. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्हीच जर असे केले तर आम्ही कोणाकडे पाहायचे असे म्हणत होते. किशोरवर उपचार करणारे डॉक्टर पोलीस केस करणार होते, पण किशोरची आई रडत किशोरला म्हणाली की पोलीस केस करू नकोस, नाही तर नानांची अब्रू जाईल. पोलिसांना सांग चुकून उंदीर मारण्याचे औषध शेंगदाण्यातून खाण्यात आले. आईला तिच्या कुंकवाच्या अब्रूची काळजी वाटत होती, पण पोटचा गोळा मरणाच्या दारात येऊन पडला होता त्याची काहीच काळजी तिला वाटत नव्हती. किशोरने डॉक्टरांना विनंती केली की पोलीस केस करू नका, माझ्या शेवटच्या वर्षाची दुसऱ्या सत्राची परीक्षा सुरू आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर मुंबईला जायचे आहे.
त्याच्या सांगण्यावरून डॉक्टरांनी केस केली नाही. किशोरने परभणीला जाऊन रामराव लोणीकरांकडून पैसे घेतले आणि तो मुंबईला आला. पण तोपर्यंत दुसऱ्या सत्राची परीक्षा संपलेली होती. त्याला वाईट वाटले. त्याची शेवटची परीक्षा जवळ आली होती. पण सोनपेठला येण्या जाण्यात, तिथे राहण्यात तसेच त्याच्या पार्ट टाइम नोकरीमुळे किशोर कॉलेज नियमितपणे करू शकला नव्हता. त्यामुळे त्याची हजेरी खूपच कमी भरली आणि कॉलेजने त्याला परीक्षेला बसू दिले नाही. त्याच्या पुढे आता अजून एक मोठा प्रश्न उभा राहिला. त्याचे एक वर्ष वाया जाणार होते. पण आता त्याला लोणीकरांचा मोठा आधार लाभला होता. त्याची महत्वाची चिंता, पैशांची चिंता आता दूर झाली होती. आणि एवढ्या सगळ्या अडीअडचणींमधून मार्ग काढत काढत 1994 मध्ये किशोर MBBS झाला. मित्रमैत्रिणींनो, इथेच ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती किशोर शांताबाई काळे या लेखकाच्या कोल्हाट्याचं पोर या पुस्तकातली आहे. एका कोल्हाटी समाजातील नाचणारणीच्या पोटी जन्माला आल्यामुळे समाजाने नाकारलेल्या, आई वडिलांच्या प्रेमापासून वंचित राहिलेल्या, गरिबीमुळे लाचार झालेल्या आणि अशा वाईट परिस्थितीशी झुंज देत डॉक्टर होण्यात यश मिळवलेल्या एका मुलाची, लेखक किशोर शांताबाई काळे यांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.